नमस्कार मित्रांनो, Konkan Ranatalya Adbhut Shakti या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे शेतावरती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला की हे चवळीचे जो आपला शेत आहे त्याच्यामधनं आपण शेंगा काढून दाखवल्या. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक वेगळी गोष्ट दाखवणार आहे की ज्यावेळेस आम्ही अशा शेंगा तयार होतात शेतावरती त्यावेळेस पोपटी लावतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे नॉनव्हेज व्हेज अशा पोपट्या लावल्या जातात. त्याच्यामध्ये ही भामरुड आहे, त्या भामरुड बोलतात हिला आम्ही आमच्या इकडे. ह्याला मस्त एक वेगळ्या प्रकारे वास येतो. हे बघा, इकडे भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्याला आहे ना अशी बारीक फुलं येतात, याची ओळख अशी आहे. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये पानं अशी असतात साधारण. तर हे जे भामरुड आहे ना, हे कोकणामध्ये साधारण पावसाळा गेल्याच्या नंतर जसा हिवाळा चालू होतो त्यावेळेस हे भरपूर प्रमाणामध्ये येतात. म्हणजे जशा शेंगा तयार झाल्या की हे भामरुड पण शेताच्या बांधावरती किंवा शेतामध्ये असे तयार होतं. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा की हा जो भामरुड आहे हा एक औषधी आहे. म्हणजे जर तुम्हाला जखम झाली तर ह्याचा जो रस आहे तो त्या जखमेवरती लावायचा. असा जर तुम्ही ह्याला चुरगळलात तर तो एक रस निघतो त्याच्यातनं, आणि तो जर रस आहे ना तो ह्याच्यावरती जखमेवरती लावायचा. जखमेमधनं जो रक्त निघतोय तो रक्त ताबडतोब थांबतो. हे बघा, तो रक्त जो आहे तो ताबडतोब थांबतो. असं हे ओला ओला झालं ना ते. आणि याचा दुसरा उपयोग म्हणजे की जर तुम्हाला मूळव्याध आहे तर ह्याची 4-5 पानं घ्यायची, साधारण एवढे एवढे पानं एक 4-5 घ्यायची, एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे उकळवायचं. हे उकळवल्याच्या नंतर त्याला कपड्याने गाळायचं किंवा अनुशीपोटी 3 दिवस पिलात तर तुमच्या जी मूळव्याध आहे ती बरी करण्याची क्षमता याच्यामध्ये असते. तर असे हे दोन महत्त्वाचे याचे गुण आहेत ते भामरुडीचे. तर याचा वापर करू शकता. मूळव्याधासाठी चांगली एक औषध आहे. आणि हे एक मी एका आयुर्वेद डॉक्टर आहेत, वैद्य आहेत, वैद्य सॉरी, त्यांना मी यूट्यूबवरती फॉलो करतो. तर त्यांनी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये हा त्यांनी औषध सांगितला होता. त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. म्हणजे तुम्ही अजून पण वनस्पती ज्या आहेत आपल्या शेतावरच्या आजूबाजूच्या घराच्या इकडे त्या वनस्पतींचा तुम्हाला नॉलेज होईल. तर त्याचा लिंक भेटल्यानंतर तुम्ही त्याचा फॉलो करा. आणि भामरुड याला एक वेगळा वास येतो, मला खूप आवडतो. तर तो त्याच्याबद्दल त्यांनी जी माहिती सांगितली ती तिकडे पण बघा, म्हणजे तुम्हाला थोडेफार नॉलेज वाढेल त्याच्यामुळे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.